श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्यातील प्रत्येक वाराला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिना शिवपूजनासाठी सर्वोत्तम मानला जातो. आज आहे श्रावण महिन्यातील पहिला शनिवार. श्रावण महिन्यातील सोमवार व्यतिरिक्त पुराणामध्ये शनिवारचेही विशेष वर्णन केले आहे. या दिवशी शनिदेव व्यतिरिक्त हनुमान आणि भगवान नरसिंह यांची पूजा करण्याची विधी आहे. स्कंद पुराणात असे सांगितले आहे की श्रावण महिन्यात येणाऱ्या शनिवारी या तीन देवतांची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. या दिवशी बजरंगबली आणि शनिदेवाला तेलाचा अभिषेक करावा. त्याचबरोबर भगवान नरसिंह यांची विशेष पूजेनंतर ब्राह्मणांना तिळापासून बनलेले अन्न अर्पण केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. महादेव हे शनिदेवाचे गुरु आहेत आणि महादेवांनीच शनिदेवाला न्यायाधीश पद दिले आहे. त्यामुळे शनिदेव मानवाला त्याच्या कर्मानुसार फळ देतात. म्हणूनच श्रावण महिन्यात भगवान शंकरासोबत शनिदेवाची पूजा केल्याने शुभ फळ प्राप्त होतं. भगवान शिवाचे अवतार पिपलद भैरव आणि रुद्रावतार हनुमानाची पूजा देखील शनिदेवाच्या अशुभ प्रभावापासून रक्षण करते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आज प्रत्येक आईने आपल्या मुलावरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण मुलांचा हट्टीपणा, चिडचिडपणा, रागीटपणा, त्यांच्यामध्ये असणारे जे दोष आहेत ते सर्व नष्ट होऊन त्यांची अभ्यासात प्रगती होईल. नोकरी व्यवसाय करत असेल तर त्याच्यामध्ये त्यांना भरभरून असं यश मिळणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्रावण महिन्यातील शनिवारी आपल्याला उपवास करायचा आहे, त्याचबरोबर आपल्याला पूजा आणि दानसुद्धा करायचं. हे दान केल्यामुळे शनिदोष दूर होतो, शारीरिक समस्या दूर होतात. या दिवशी गरजू लोकांना कपडे आणि अन्नदान केल्याने तसेच चप्पल दान केल्याने कळत नकळत झालेल्या आपल्याकडनं पापापासून सुद्धा आपल्याला मुक्तीही मिळत असते. या दिवशी रुद्राभिषेक आणि शनिदेवाला तेलाभिषेक केल्यानंतर चांदीच्या नागाची पूजा करावी आणि मग ते पवित्र नदीत टाकावे. पितृदोषी भगवान शिवाला अभिषेक केल्याने समाप्त होतो. त्याचबरोबर शनिदेवाला तेलाचा अभिषेक केल्याने आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात.
हा उपाय आपल्याला प्रत्येक श्रावणातल्या शनिवारी जो आहे तो करायचा. तर काही कारणास्तव तुम्हाला ह्या शनिवारी हा उपाय करणं शक्य झालं नाही तर त्याच्या पुढच्या करा किंवा त्याच्या पुढच्या करा किंवा तुम्ही प्रत्येक शनिवारी हा उपाय केला तरीही चालणार आहे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहिला पाहिजे किंवा ते नोकरी किंवा व्यवसाय करत असेल तर त्यामध्ये त्याला भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात. दोष म्हणजे काय, तर जर आपल्या मुलांना नजर लागलेली असेल किंवा त्यांची ग्रहदशा चांगली नसेल, राहू केतू शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा त्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. ते मेहनत तर करतात, कष्ट तर करतात, पण त्यांच्या कष्टाला त्यांच्या नशिबाची साथही मिळत नाही. ते वारंवार आजारी पडतात, चिडचिड करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही किंवा खूप शिकलेले आहेत पण मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही. बऱ्याचदा विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जेव्हा आपण आपल्या मुलांकरता काही विशेष उपाय करतो तर त्यामुळे निश्चितच ह्या सर्व दोषांपासून मुक्तताही मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता कोणताही उपाय फक्त एकदाच केल्याने त्याचा तुम्हाला जो रिझल्ट आहे तो मिळणार नाही. त्याकरता तुम्हाला नियमित त्या वारांना, त्या तिथींना हे उपाय करणं गरजेचं असतं. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी सहा वाजल्यापासून तुम्ही अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकतो. हा उपाय करायच्या अगोदर तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. देवपूजाही करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही लगेचच हा उपाय जो आहे तो करू शकतात. ह्या उपायाकरता आपल्याला पाच लाल मिरच्या लागणार आहेत. देठा सकट असलेल्या ह्या लाल मिरच्या घ्यायच्या, त्याचबरोबर आपल्याला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे आणि अगदी थोडीशी आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची. ह्या तीन वस्तू आपल्याला ह्या उपायाकरता लागणार आहेत. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला ह्या वस्तू लागणार आहेत. आता तुम्हाला दोन मुलं असतील तर तुम्हाला वेगवेगळ्या ह्या दोन्ही वस्तू लागणार आहेत. एका मुलावरनं उतरवलेल्या वस्तू तुम्हाला पुन्हा दुसऱ्या मुलावरनं उतरवता येणार नाही आहेत. आपल्याला सर्वप्रथम काय करायचं, मुलांना आसन देऊन किंवा पाटावर बसवायचं. बसवताना त्यांचा चेहरा जो आहे तो पूर्व दिशेला होईल अशा रीतीने तुम्हाला बसवायचं. चुकूनही त्यांचा चेहरा जो आहे दक्षिण दिशेला झाला नाही पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्यात आणि ज्या रीतीने गड घड्याळाचा काटा फिरतो गोलाकारमध्ये त्या रीतीने आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा ह्या वस्तू उतरवायच्यात. उतरवताना बोलायचं, आल्या गेल्याची, घरची दारची, कुत्रा मांजरांची, पशुपक्षाची, कोणाची कसलीही चांगली किंवा वाईट नजर लागलेली असेल तर ती निघून जाऊन माझ्या मुलांची भरपूर प्रमाणात प्रगती होऊ दे, अशा रीतीने आपल्याला बोलायचं आहे. आणि ह्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला तुमच्याकडे जर चूल पेटवत असेल तर आपल्याला चुलीमध्ये पेटवून टाकायचे आहेत. आता तुमच्याकडे चूल नाही आहे, मग काय करायचं? मग एक भांडं घ्या, त्यामध्ये तीन ते चार कापुराच्या वड्या प्रज्वलित करा आणि त्यामध्ये आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या जाळून टाकायच्या आहेत. प्रयत्न करून जाळूनच टाका. जेव्हा आपण ह्या वस्तू आपल्या मुलांवरनं ओवाळतो आणि त्या पेटवून टाकतो तर त्यामुळे आपल्या मुलांना लागलेली प्रखरातली प्रखर नजर जी असते ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. हा उपाय आपल्याला श्रावणातल्या प्रत्येक शनिवारी आवर्जून करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या नज मुलांना लागलेली प्रखरातली प्रखर वाईट नजर तर दूर होतेच होते. त्यामुळे तुम्ही स्वतःच्या मुलांमध्ये चमत्कारिक असा बदल पाहतील. जर ते अभ्यास करत नसतील तर ते अभ्यास करायला लागतील. जर ते जेवण जेवत नसतील तर ते जेवण व्यवस्थित जेवतील. त्यांचा चिडचिडपणा, हट्टीपणा, रागीटपणा हा कमी होतो. प्रत्येक श्रावणातल्या शनिवारी जर हा तुम्ही उपाय केला तर तुम्हाला त्याचा जो परिणाम आहे तो पाहायला मिळेल. नक्की करा. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांची भरपूर प्रगत प्रमाणामध्ये प्रगतीही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.